मूल पोलीस स्टेशन हद्दीतील मौजा कोसंबी गावात अठरा नोव्हेंबर रोजी दोन राजकीय पक्षांचे उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या भांडणाच्या पार्श्वभूमीवर दोन्ही पक्षांनी एकमेकांविरुद्ध कायदेशीर कारवाई करून गुन्हे दाखल केले आहेत. त्या अनुषंगाने कुठल्याही पक्षाने किंवा नागरिकांनी याबाबतीत अफवा न पसरवण्याचं आणि निवडणूक संबंधी कुठलीही तक्रार असल्यास कायदा हातात न घेता संबंधित यंत्रणेला तात्काळ माहिती देण्याचं आवाहन पोलीस प्रशासनातर्फे करण्यात आलं आहे. अठरा नोव्हेंबर रोजी झालेल्या प्रकरणात दोन्ही राजकीय पक्षांनी एकमेकांविरुद्ध तक्रार नोंदवली असून माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संध्या गुरनुले यांनी नोंदवलेल्या तक्रारीनुसार ballarpur विधानसभा मतदारसंघात उभे असलेले भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सुधीर मुनगंटीवार हे मौजा कोसंबी गावातील नागरिकांशी गावाच्या समस्यांबाबत चर्चा करत होते. यावेळी तेथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार संतोष सिंग रावत यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत मुनगंटीवार चर्चा करत असलेल्या ठिकाणी गैरकायद्याची मंडळी जमवून मोबाईलद्वारे व्हिडिओ शूटिंग केलं आणि संध्या गुरनुले तसंच तिथे असलेल्या नागरिकांना अश्लील शिवीगाळ करून भांडण केलं असल्याची तक्रार नोंदवली. त्यावरून मूल पोलीस स्टेशन येथे संतोष सिंह रावत, राकेश रत्नवार, बाबा अजीम, विजय चिमड्यालवार आणि इतर यांच्या विरुद्ध गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. तसंच दुसऱ्या पक्षाच्या तक्रारीनुसार अठरा नोव्हेंबर रोजी रात्री बारा वाजता दरम्यान भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे बल्लारशाह विधानसभा क्षेत्रातील मौजा कोसंबी येथे सभा घेत असल्याचं माहिती झाल्याने तक्रारदार काँग्रेस पार्टीचे उमेदवार संतोषसिंह रावत यांचे वाहनचालक राजू माणिकराव गावतुरे हे मौजा कोसंबी येथे उमेदवार आणि कार्यकर्त्यांसोबत गेले असता सदर सभा ठिकाणी मोबाईलने व्हिडिओ चित्रित करत असताना चित्रीकरण का करत आहे यावरून शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली असल्याची तक्रार दिल्याने पोलीस स्टेशन मूल येथे गुन्हा दाखल केला आहे. सदर घटनेबाबत दोन्ही गटांवर गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. बल्लारशाह विधानसभा क्षेत्रात आणि चंद्रपूर जिल्ह्यात सर्वत्र शांतता आहे. याबाबत कुठल्याही पक्षाने किंवा नागरिकांनी अफवा न पसरवण्याचं आणि निवडणूक संबंधी कुठलीही तक्रार असल्यास कायदा हातात न घेता संबंधित यंत्रणेला तात्काळ माहिती देण्याचं आवाहन पोलीस अधीक्षक कार्यालयानं.